नमस्कार. राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षाच्या माध्यमातून गेल्या 2 वर्षांमध्ये तब्बल 285 कोटी रुपयांचं अर्थसहाय्य वितरित करण्यात आलंय. यामुळे समाजातील दुर्धर आजारांनी ग्रस्त असणाऱ्या तब्बल 36,000पेक्षा अधिक रुग्णांचे शस्त्रक्रिया करण्यात, त्यांचे प्राण वाचवण्यात आम्हाला यश मिळालं आहे. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी योजना ही संपूर्णतः निःशुल्क योजना आहे. यासाठीचा टोल फ्री क्रमांक आहे 8650567567. या क्रमांकावर जर आपण कॉल केला तर मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीचा अर्ज तुम्हाला तुमच्या मोबाईलवर प्राप्त होणार आहे आणि त्याची प्रिंटआउट काढून विहित नमुन्यामध्ये योग्य कागदपत्रांच्या सहित त्यावर असलेल्या ईमेल IDवर जर तुम्ही आम्हाला पाठवला तर रुग्ण ज्या रुग्णालयामध्ये ॲडमिट आहे त्या रुग्णालयाच्या खात्यावर संबंधित अर्थसहाय्य वितरित करण्यात येतं. ही पूर्ण प्रक्रिया निःशुल्क असल्यामुळे रुग्णांनी, रुग्णांच्या नातेवाईकांनी किंवा या योजनेचा लाभ ज्यांना ज्यांना हवा आहे त्यांनी स्वतः थेट अर्ज करावा. कुठल्याही खाजगी संस्था, व्यक्तीच्याद्वारे, मध्यस्थांच्याद्वारे अर्ज करू नये. यासाठी कोणाशी आर्थिक देवाणघेवाण करू नये. आता आपल्या या मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षाच्या योजनेचं ब्रीदवाक्य आहे, ना वशिला ना ओळख, थेट मिळते मदत. आणि म्हणून यासाठी कुठल्याही आमदार खासदार महोदयांच्या शिफारसीची देखील गरज नाही. सर्वसामान्य माणूस कोणीही या योजनेसाठी अर्ज करू शकतो आणि संबंधित रुग्णाला त्या ठिकाणी अर्थसहाय्य मिळू शकतं. धन्यवाद.
मंगेशजी, नेमके अर्ज करायचं हे तर समजलेलं आहे, त्याच्यामध्ये नेमके जे आजार आहेत हे कोणते कोणते आहेत, महत्त्वाचे आजार कुठले कुठले आहेत?
मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीमध्ये पूर्वी फक्त 6 हजारांवर अर्थसहाय्य मिळालं, म्हणजे दिलं जायचं. मात्र मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या निर्देशानुसार गेली 2 वर्षांपासून आता आपण या आजारांची संख्या 20 केलेली आहे. याच्यामध्ये नवजात अर्भकांना मदत होते, बर्न पेशंटला मदत होते, अपघातग्रस्त रुग्णांना मदत होते, विद्युत अपघातग्रस्त रुग्णांना मदत होते, जन्मतः जी मुलं आहेत ज्यांना हृदयाला छिद्र आहे, ज्याला वैद्यकीय भाषेत ASD VSD म्हटलं जातं, त्यांना मदत होते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्व प्रकारच्या ट्रान्सप्लांट सर्जरीज म्हणजेच अवयव प्रत्यारोपण शस्त्रक्रिया, ज्याच्यामध्ये kidney transplant, liver transplant, hand transplant, heart transplant, lung transplant या सगळ्या ट्रान्सप्लांट सर्जरीसाठी मदत होते. यासोबतच ज्या लहान मुलांना कर्णबधीर आणि मुखबधीर आहेत त्यांना कॉक्लिअर इम्प्लांट सर्जरीसाठी देखील 2 लक्ष रुपये या योजनेतून दिले जातात. त्यासोबतच सर्व प्रकारचे कॅन्सर, या धकाधकीच्या जीवनामध्ये वाढलेले आजार म्हणजे हृदयरोग असेल, ब्रेन हॅमरेज असेल, त्यांना देखील या योजनेच्या माध्यमातून अर्थसहाय्य होतं. आणि सर्वात शेवटी म्हणजे घराघरामध्ये जो सध्या परवलीचा शब्द बनला आहे वयस्कर लोकांमध्ये की गुडघ्याची वाटी बदलायची किंवा बॉल बदलायचा, खुबा प्रत्यारोपण शस्त्रक्रिया याचा समावेश देखील केलेला आहे. आणि या विशेषतः सातारा जिल्ह्यामध्ये, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कुस्तीपटूंचं खूप मोठं प्रमाण आहे. या कुस्ती खेळताना कुस्तीपटूंना लिगामेंट इंजुरी होते, तर त्या लिगामेंट इंजुरीचा समावेश देखील आता या योजनेमध्ये आपण केलेला आहे.
ओके.
टोटल एकंदरीत किती लोकांना मदत झालेली आहे?
या योजनेच्या माध्यमातून आजपर्यंत 36,000 रुग्णांचे प्राण वाचले असून त्यासाठी 285 कोटी रुपयांचं अर्थसहाय्य वितरित करण्यात आलंय आणि लवकरच हा टप्पा आता 300 कोटीकडे जातोय.
ओके.